साहेब, आता उसाला जी तुरं येत आहेत, ते तुरा आल्यामुळे वजनामध्ये काही घट होते का? हा एक.
तात्या, एक विषय असा आहे की उसाला तुरं केव्हा येतात की जे अर्ली व्हरायटी आहेत आपल्या, अर्ली व्हरायटी म्हणजे काय, लवकर परिपक्व होणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्या लवकर परिपक्व होणाऱ्या व्हरायटी सरासरी 12-15 ह्या महिन्यामध्ये त्याची हार्वेस्टिंग व्हायला पाहिजे.
हं.
मग ह्या व्हरायटी कोणत्या? सरासरी आपल्या इकडं प्रचलित झालेली जास्तीत जास्त 10001 व्हरायटी आहे, 15012 आहे, 8005 आहे. ह्या ज्या व्हरायटी, अशा अनेक व्हरायटी आहेत अर्ली, त्या व्हरायटी आहेत त्या लवकर परिपक्व होतात. मग परिपक्व होण्याचा त्यांचा कालावधी कोणता आहे? तर आपण जर अभ्यास केला तर नोव्हेंबर 15पासून ते सरासरी डिसेंबर 15पर्यंत यांना केव्हाही तुरं येऊ शकतात, केव्हाही तुरं येऊ शकतात.
हां.
थंडीचा कालावधी चालू झाला तर ते परिपक्वतेकडे जातात आणि परिपक्वतेकडे जाताना त्यांना तुरं येण्याची मुवमेंट चालू होते. मग अशामध्ये काय होतं, तुरं यायला लागले तर आपला फारसा म्हणजे वजन घटत नाही किंवा उत्पादन घटत नाही आहे. पण तुरं येऊन गेल्यानंतर, सरासरी तुरं आल्यानंतर तुरं झडायचा कालावधी जर आपण अभ्यास केला तर तसा तो 40 ते 45चा असतो, सरासरी 60 दिवसापर्यंत बी जातो तुरं झडण्याचा कालावधी.
हां. हं. हं.
आणि तुरं झडल्यानंतर जेव्हा ऊस आपला हार्वेस्टिंग होतो, तसा माझ्या अभ्यासानं बरं का, ऊस झडल्यानंतर म्हणजे तुरं झडल्यानंतर सरासरी त्याच्यामध्ये 25 ते 30% उत्पादन घट होते.
हां. हां.
आणि हे माझ्या बऱ्याचदा मला निदर्शनास आलं किंवा आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये मला ते अभ्यास थोडा जाणवला आहे. याच्यामुळं तुरं झडल्यानंतरच उत्पादन झडतं, तुरं आल्यानंतर किंवा तुरं जोपर्यंत आहे तोपर्यंत उत्पादन असं फारसा फरक पडत नाही आहे.